शेकाप कार्यकर्ते गुरुनाथ साठेलकर हे व्यक्तिमत्व सर्व शहराला परिचित आहे. गुरु यांच्या सामाजिक कार्याचं सर्वत्र कौतुकच केले जाते. पहिल्यांदाच गुरु यांच्या कन्या पूजा साठेलकर ह्या निवडणूक प्रभाग क्रमांक अकरा मधून निवडणूक लढवत आहेत. पहा साठेलकर कुटुंबाची राजकीय गरुडझेप.
अ, माझ्या प्रभागातून तर चांगला रिस्पॉन्स आहे. सगळे पॉझिटिव्ह म्हणून मा माझ्याकडे बघतायत. नवीन चेहरा आहे म्हणून त्यांना खूप अपेक्षा आहेत माझ्याकडून. म्हणजे खूप वर्षापासून मी बाबांसोबत काम करते. राजकारण तर लहानपणीपासून बघितलेलं आहे मी. ते शेंडे काकांचं असू दे की तुकाराम साबळ्यांचं असू दे की संतोष माळकरांचं असू दे, मी सगळ्यांचंच इलेक्शन पाहिलेलं आहे. तर थोडाफार अनुभव आहे. समस्या तर पाणी पुरवठा आहे, रस्ता आहे, मग नंतर टॉयलेट्स तर कुठेच नाही आहेत महिलांसाठी. मग नंतर स्ट्रीट लाईट, स्ट्रीट लाईटचे खूप मोठा प्रॉब्लेम आहे. म्हणजे महिलांच्या जे समस्या आहेत ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करेन सगळ्यात पहिले. मग आणि नंतर माझ्या शिक्षणाचा उपयोग मी माझ्या प्रभागामध्ये यूज करून घेईन. मतदारांनी तर सगळ्यांनी निर्णय त्यांचा घेतलेलाच आहे. सगळे मतदार शिकलेले आहेत आणि त्यांचा निर्णय ते बरोबर घेतील ही मला खात्री आहे.
एक कार्यकर्ता म्हणून काम केलं, परंतु पहिल्यांदाच एका कार्यकर्त्याच्या मुलीला किंवा एका कार्यकर्त्याला हे तिकीट मिळालेलं आहे. आणि हे काम करत असताना एक वेगळा अनुभव आला की दरवेळा निर्णय घेणारे वेगळे होते, पण त्यावेळेला एक मुलीचा पिता म्हणून किंवा एक माझ्याकडे आलेली जबाबदारी म्हणून एक निर्णय घेताना एक वेगळा आनंद मिळतो आहे आणि तो आनंद खऱ्या अर्थाने मला वाटतं की बाबा तो पॉझिटिव्ह आहे. की मी काय करेन हे सांगणार नाही, मी काय केलेलं आहे हे सांगण्यावरती माझा एक विश्वास आहे. आणि मला मतदारांच्याकडे एक म्हणजे वेगळी एक आत्मीयता दिसून आली की मी कधी राजकारणाच्या राजकारणाच्या माध्यमातून समाजकार्य केलेलं नाही, परंतु आज समाजकार्याला राजकारणाची जोड मिळते. कारण बरेच राजकीय सर्व पक्षाचे लोक मला सांगतात की तुम्ही घेतलेला निर्णय फार चांगला आहे, कारण शिवाजी दुसऱ्याच्या घरात घरात जन्माला आला पाहिजे अशी सगळ्यांचीच भावना असते. मुलगी जगली पाहिजे, मुलगी वाढली पाहिजे, परंतु मुलगी राजकारणात टाकली पाहिजे असं कोण म्हणत नसतं. एक तो प्रयत्न मी केला आहे आणि माझ्या मुलीला या प्रयत्नामध्ये यश मिळेल असं निश्चित मला वाटतंय. नगरपालिका एक यंत्रणा आहे, पण नगरपालिकेपेक्षा एक सक्षम यंत्रणा माझ्याकडे आहे. मला ती यंत्रणा म्हणजे काय, लोकसहभागातून प्रभागाचा विकास, एक नवी थीम मी या म्हणजे माझ्या मॅनिफेस्टोमध्ये टाकलेली आहे. कारण काय आहे की आपल्याकडे म्हणजे नागरिकाकडे काही एक वेगळा एनर्जी असते, ती एनर्जी मी प्रभागाच्या विकासासाठी वापरणार आहे आणि त्या माध्यमातून प्रभागाला एक आदर्श प्रभाग बनवणार आहे. मी त्यावेळेला काम करत असताना नगरपालिकेच्या यंत्रणेची वाट पाहणार नाही. माझी यंत्रणा, माझे कार्यकर्ते आणि माझी म्हणजे सगळी टीम त्या ठिकाणी कामाला लागून त्या ठिकाणी एक वेगळा एक इम्पॅक्ट मतदारांच्यावरती किंबहुना माझ्यावर विश्वास दाखलेल्या जनतेवर मी टाकून दाखवणार आहे आणि मला विश्वास वाटतो जनता त्याला स्वीकारेल.